नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण यावर्षी आपला 75वा प्रजासत्ताक दिन सर्वांनी खूप उत्साहाने भारतभरात साजरा केला. सोबतच 22 जानेवारीला 500 वर्षानंतर राम मंदिराची निर्मिती झाली आणि राम प्रतिमेची प्राणप्रतिष्ठा सुद्धा तिथे करण्यात आली. या दोन्ही घटनांचा एक भारतीय म्हणून आनंद आहे, पण त्याचबरोबर महाराष्ट्रात मात्र अशा काही घटना होत आहेत की त्याने मन दुःखी होत आहे. त्यातली एक घटना म्हणजे 40 वर्ष झाली तरी सुद्धा गिरणी कामगारांची घरांसाठीची जी परवड आहे ती आजही सुरू आहे. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण म्हणजे 14 फेब्रुवारी ही गिरणी कामगारांच्या पात्रता पडताळणीची अंतिम तारीख ठरवण्यात आली आहे. पण ही अंतिम तारीख ठरवत असताना आजही 4-5 महिने उलटून गेले तरी सुद्धा कामगार पात्रता पडताळणी जी आहे त्यामध्ये तेवढाच गोंधळ सुरू आहे. राज्यात EknathShinde यांचं सरकार आहे. आतापर्यंत आधीच्या सरकारांनी गिरणी कामगारांची फसवणूकच अधिक प्रमाणामध्ये केली आहे. या सरकारकडनं मात्र कामगारांची आशा होती, पण ज्या पद्धतीने निर्णय होतात आणि त्यांची अंमलबजावणी होते ते पाहून कामगारांच्या मनात या सगळ्याच प्रकारांबद्दल कुठेतरी निराशा दाटून आली आहे. मी या संदर्भात गिरणी कामगार असतील, कामगार संघटना असतील, म्हाडाचे अधिकारी असतील किंवा तिथे जे जे काही काम करणारे कर्मचारी असतील, अशा विविध आस्थापनांमध्ये काही जणांशी बोलले आणि ते बोलल्यानंतर मला जाणवलं की आज या सर्वांमध्ये समन्वयाचा कुठेतरी अभाव आहे. या समन्वयाचा अभाव असल्यामुळे आणि या प्रत्येक संस्था वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे आज या ठिकाणी जर आपण गेलो तर आपल्याला पाहायला मिळतं की 70-80 वर्षाचे थकलेले वयस्क असे लोक जे आहेत ते या सर्वच ठिकाणी फेऱ्या मारत आहेत. या वाईट या गोष्टीचं सुद्धा वाटतं की बांद्रा म्हाडाचं जे ऑफिस आहे तिथे समोर भविष्य निर्वाह निधीचं ऑफिस आहे, त्याच विभागामध्ये कामगार आयुक्तालय आहे. या तिन्ही ठिकाणी या कामगारांना आज भटकंती करावी लागत आहे. 2011 मध्ये जी पहिली म्हाडाची लॉटरी कामगारांच्या घरांसाठी निघाली त्यामध्ये 5 निकष ठरवले गेले होते. आता जे ठरवले गेले आहेत त्यामध्ये 13 निकष आहेत. या 13 निकषांमध्ये सुद्धा काही जे मुद्दे आहेत ते काहीसे कालबाह्य आहेत असं काहींचं म्हणणं पडलं. त्यामध्ये एकतर जन्मतारीख आहे, तेव्हा ज्यांचं वय म्हणजे आज 70-80 असं आहे तर पूर्वीच्या काळी आपल्याकडे जन्म नोंदणी हा प्रकार फारसा लोक करत नव्हते. बरेचदा घरातल्यांनाच किंवा नातेवाईकांनाच आपल्या घरातल्या मुलांची जन्मतारीख ही माहीत नसायची. अमुक एका तिथीला झालं किंवा त्या दिवशी हा सण होता, तेव्हा खूप पाऊस होता, अशा पद्धतीने लोक वर्णन करायचे. किंवा शाळेमध्ये जेव्हा मुलांना दाखल केलं त्यावेळेला 1-1 आणि ते जे साल असेल म्हणजे 60 असेल, 70 असेल, 40 असेल, 50 असेल, तर ते तारीख टाकली जायची किंवा 1/6 असं कामगार संघटनांचं सुद्धा म्हणणं आहे, कामगारांचं म्हणणं आहे. तर मग हा जो दाखला, जन्म दाखला हवा, हा जो क्रायटेरिया तिथे ठेवला गेला, हा का म्हणून ठेवला गेला? दुसरा एक मुद्दा आहे तो म्हणजे तिकीट नंबरचा. तर तिकीट नंबर सुद्धा काही संघटना किंवा काही जणांचं असं म्हणणं पडलं की कामगारांना मिलमध्ये अंतर्गत एक ओळख क्रमांक दिला जायचा, तो 1 असायचा, 2 असायचा, तोच नंबर कदाचित दुसऱ्या मिलमध्ये सुद्धा त्या कामगारांची अंतर्गत ओळख म्हणून दिला जायचा. मग अशा वेळेला हे जे तिकीट नंबर आहे हे कितपत ग्राह्य धरलं पाहिजे? तर ह्यातली जे टेक्निकल भाग आहे तो सुद्धा कुठेतरी अजून नीट स्पष्ट व्हायला पाहिजे होता, तो तिथे झालेला दिसत नाहीये. हे जेव्हा मुद्दे ठरवले गेले तेव्हा कामगार संघटना आहे त्यांच्याशी किंवा कामगारांशी काही चर्चा झाली होती का? तर मला जे कळलं ते असं कळलं की ही जी निवड समिती म्हणजे कामगारांच्या घरांसाठीची जी पात्रता पडताळणी आहे त्याची जी निवड समिती आहे त्यामध्ये कामगार संघटनांचे प्रतिनिधी आहेत, त्यांना विचारात घेतलं गेलं नव्हतं. तर मग प्रश्न पडतो, गिरणी कामगारांच्या ज्या संघटना आहेत त्या गिरणी कामगारांच्या संघटनांना का विश्वासात घेतलं नाही आणि मुद्दे ठरवले गेले नाही? एका बाजूला असंही म्हटलं जातं की आता जे 13 जे निकष ठरवले गेले आहेत त्यापैकी एखाद दुसरा जरी निकष कामगारांनी पात्र ठरला त्यांच्याबाबत तर ते पात्रता पडताळणीमध्ये पात्र होतील म्हणून. पण प्रत्यक्षात 4-4 5-5 पुरावे देऊनही ती कामगार जे आहेत त्यांना आजही पात्र ठरवलं जात नाहीये. तर मग हे असं का? बरं, या संदर्भाने काही लेखी आदेश दिलेला आहे का? तर तसंही मला कुठे आढळलं नाही. किंवा कामगार संघटना म्हणतायत की आमच्याशी अशी चर्चा झाली, पण त्याबाबत कामगार संघटनांनी काही पत्रव्यवहार केला का किंवा त्याची पोचपावती मिळाली आहे का? तर तसं सुद्धा केली नाही. तर मग अशा वेळेला प्रश्न पडतो की ज्या पद्धतीने कामगार संघटनांचा दबाव किंवा एक धाक जरब जी आहे ती या सगळ्यांवरती असायला पाहिजे, ती आज कुठेतरी कमी पडलेली आहे. मी असं म्हणत नाही की कामगार संघटना चुकीच्या आहेत, कारण आतापर्यंत या कामगार संघटनांनी ज्या पद्धतीने लढा दिला, संघर्ष केला, म्हणून आज किमान ती घरं कामगारांना मिळाली पाहिजेत हा विचार दृढ झाला किंवा त्याबाबत निर्णय झाला. पण तरी सुद्धा ज्या पद्धतीने तो एक धाक या कामगार संघटनांचा हवा तो कुठेतरी कमी पडलाय. आणि एक बाब लक्षात येते ती म्हणजे या बहुतेक सगळ्या ज्या कामगार संघटना आहेत त्या कोणत्या ना कोणत्या पक्षाशी निगडीत आहेत. त्यामुळेही ठामपणे निर्णय घेताना किंवा बोलताना त्या सगळ्यांना काही एक मर्यादा पडत आहे. बाहेरून परप्रांतातून आलेले जे लोक आहेत त्यांना झोपडपट्टी पुनर्वसन म्हणा किंवा मतपेटीवरती लक्ष ठेवून म्हणा, त्यांना राहत्या जागी मोफत घरं उपलब्ध करून दिली जातात. पण मग प्रश्न पडतो की 40-42 वर्ष आज झाली कामगार संघटना त्यांच्या न्यायासाठी, हक्कासाठी लढत आहेत. हे कामगार जे आहेत हे प्रत्येक ठिकाणी आज फेऱ्या मारत आहेत, पण जेमतेम 15 ते 16 हजार कामगारांना आतापर्यंत घरं मिळाले. बांद्रा म्हाडा ऑफिसच्या बाजूला समाज मंदिरमध्ये कामगारांच्या पात्रता पडताळणीसाठी एक कक्ष उभारण्यात आला आहे. पण तिथे सुद्धा गेल्यानंतर लक्षात येतं की तिथे जी काम करणारी मुलं आहेत ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये आहेत. कामगारांच्या ज्या काही पात्रता पडताळणी आहेत आणि त्याचे जे निकष आहेत हे काहीसे क्लिष्ट आहेत. ही क्लिष्टता या मुलांना लक्षात येत नाहीये. त्या पद्धतीने संगणक मध्ये जे भरलं गेलेलं आहे, एक आपण म्हणूयात की जी एक सिस्टीम तयार केलेली आहे त्याच्या पलीकडे काही निकष असू शकतात हे या मुलांना लक्षात येत नाही आणि त्यामुळे सुद्धा कामगारांचे अर्ज आज पेंडिंगमध्ये दाखवत आहेत आणि ते पात्र ठरलेले नाहीयेत. तर ही सुद्धा विचारात घेण्यासारखी बाब आहे. मला असं कुठेतरी वाटलेलं की जेव्हा तिथे हा कक्ष निर्माण केला गेला तेव्हा तिथे कामगार संघटनांपैकी कोणाचे तरी प्रतिनिधी जे आहेत ते तिथे जर त्या मुलांसोबत बसवले गेले असते तर तिथे कशा पद्धतीने पात्रता पडताळणी करायची किंवा कोणता निकष ग्राह्य धरायला पाहिजे हे कदाचित काहीसं सोपं झालं असतं. आणखीन एक बाब जाणवली ते म्हणजे तिथे काही जणांना बोलण्याची सुद्धा पद्धत नाहीये किंवा काही जणांचे पेशन्स त्या तिथे समाज मंदिरामध्ये काम करणाऱ्या मुलांचे कमी होतात, कमी पडतात. कारण तिथे येणारा जो कामगार आहे हा सगळा काही सुशिक्षित नाहीये, काही निरक्षर आहेत, त्यांना पुन्हा पुन्हा काही गोष्टी समजावून सांगाव्या लागतात. तिथे कुठेतरी ते पेशन्स जे आहेत ते कमी पडतात या मुलांचे. तर या बाबी सुद्धा शासनाने लक्षात घेतल्या का? जे भविष्य निर्वाह निधीचा जी पावती आहे ती मागवली गेली, या निकषामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. तर जेव्हा आज 58 गिरण्या साधारण बंद होऊन 20 एक वर्ष तर नक्कीच झाली किंवा त्याहूनही जास्त काळ झालेला आहे, तर ह्या काळ लोटल्यानंतर शासनाची ही बाब लक्षात आली नाही का की किती कामगारांकडे आता त्यांचे जे पुरावे आहेत ते असतील?
मग कोणत्या आधारावरती अशा पद्धतीने हे निकष ठरवले गेले? आज कामगारांना घरं दिली जात आहेत, पण ती कुठे? तर कल्याण, अंबरनाथ, कोण पनवेल अशा ठिकाणी दिली जातात. मागे मी एका संघटनेच्या ऑफिसमध्ये बसले होते, तिथे 2 महिला आल्या. त्याच्यापैकी एका महिलेला साधारण 7 ते 8 वर्ष झाली जागा तिला मिळालेली होती, पण त्या जागेचा ताबा, चावी तिच्या हातात आली नव्हती. तिचा कर्जाचा हप्ता जो आहे तो सुरू झाला होता आणि ती रडत होती. तर हे सुद्धा म्हणजे कळतच नाही की हे राज्य नक्की कशा पद्धतीने चालू आहे. मराठी माणसाचे आम्ही कैवारी आहोत असं म्हणताना शिवाजी महाराजांचं नाव आपल्याकडे नेते मंडळी घेतात, पण त्या पद्धतीचा न्याय आपण कामगारांना किंवा जनतेला देतोय का, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे कामगारांच्या दुर्दैवाचे फेरे जे आहेत ते आजही सुरू आहेत. गेले 4-5 महिने झाले कामगारांच्या घरांसाठीची जी पात्रता पडताळणी आहे ती सुरू आहे आणि आतापर्यंत जी माहिती मला मिळालेली आहे, साधारण 2 फेब्रुवारीपर्यंत 78,656 लोक कामगारांचं पात्रता आहे ती पूर्ण झालेली आहे. ऑफलाईन जे कामगार आहेत ते 9,039 आहेत. साधारणतः ऑफलाईन आणि ऑनलाईन असं मिळून 87,695 गिरणी कामगार घरांसाठी पात्र ठरलेले आहेत आणि 15,803 अर्ज अजून प्रलंबित आहेत. उरलेल्यांचं काय? कारण आतापर्यंत साधारणतः 1.5 लाख कामगार आहेत असं म्हटलं जात आहे. तर मग उरलेल्या कामगारांचं काय? मध्ये गिरणी कामगार संनियंत्रण समितीचे जे अध्यक्ष आणि आमदार सुनील राणे यांना भेटण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने आमची भेट काही होऊ शकली नाही. पण त्यांनी सुद्धा मध्ये आता जो सातारामध्ये कामगारांचा मेळावा झाला तिथे त्यांनी काही अशा घोषणा केल्या होत्या की बाबा एक जरी पुरावा कामगारांकडे असेल तर आम्ही त्याला ग्राह्य धरू आणि तो कामगार त्या पात्रता पडताळणीमध्ये पात्र होईल. पण प्रत्यक्षात तशी स्थिती मला आढळली नाही. कामगार संघटनांचं सुद्धा असं म्हणणं आहे की 1 किंवा 2 पुरावे, त्यामध्ये सुद्धा सर्व्हिस सर्टिफिकेट आणि विमाचं त्यांनी ग्राह्य धरलेलं आहे. जर ते तसं असेल तर आम्ही आमचं कामगार आयुक्तांशी बोलणं झालेलं आहे आणि असे कामगार जे आहेत ते घरांसाठी पात्र ठरणार आहेत लॉटरीसाठी. पण प्रत्यक्षात 4-4, 5-5 पुरावे देऊनही कामगारांची पात्रता जी आहे ती होत नाहीये आणि ह्याला कारण म्हणजे समाज मंदिरामध्ये जी मुलं बसवलेली आहेत तिथे योग्य पद्धतीने काम होत नाहीये. तिथे त्यांना हे कळत नाहीये की कोणता निकष आपण पात्र ठरला पाहिजे. समजा एखाद्या व्यक्तीची सर्व्हिस 30 ते 40 वर्ष झाली असेल तर 240 दिवस त्याचे भरलेच जात आहेत.
पण तरी सुद्धा त्या व्यक्तीकडे परत परत सर्व्हिस सर्टिफिकेट आणा, विम्याची पावती आणा किंवा अजून काहीतरी पुरावे आणा असं मागितलं जातंय, तर ते योग्य नाहीये. अनेक कामगारांकडे आज नाहीयेत, अँड्रॉइड फोन नाहीयेत, मग त्यांनी काय करायचं? जरी नातेवाईकांनी ते जरी सगळं असलं तरी सुद्धा मग आधार क्रमांक हा तुमच्या त्या फोन नंबरशी लिंक असला पाहिजे. अशा कितीतरी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या स्पष्टपणाने समोर यायला पाहिजे होत्या, त्या तशा आलेल्या दिसत नाही. जेव्हा तुम्ही सरकारने असा हा हे जे निकष ठरवले आणि पात्रता पडताळणी होणार असं जेव्हा जाहीर केलं तेव्हा साधारणतः 58 गिरण्या आहेत. तर या 58 गिरण्यांमधल्या कामगारांची पात्रता पडताळणी आणि त्यांच्या ज्या विम्याच्या पावत्या आहेत त्या कशा मिळणार याचा विचार सरकारने केला होता का? कारण जे मला माहीत आहे त्याप्रमाणे साधारण 5-10 वर्ष जुने रेकॉर्ड भविष्य निर्वाह निधीमध्ये ठेवले जात नाहीत, ते डिस्पोज केले जातात. मग असं असताना साधारण 30-40 वर्षांपूर्वीचे जे रेकॉर्ड्स आहेत ते सरसकट मिळतील का? आज कितीतरी मिलचे जे मालक आहेत ते परदेशात निघून गेलेले आहेत किंवा त्या मिलचे रेकॉर्ड्स जळून गेलेले आहेत, गहाळ झालेले आहेत. अशा कामगारांनी काय करायचं बरं? त्यांना काही सिस्टीम तयार केलेली आहे की तुम्हाला NTC मध्ये गेलात तर तुम्हाला सर्व्हिस सर्टिफिकेट मिळेल, पण तिथे सुद्धा माझं पुन्हा म्हणणं आहे की त्यांना ते पुन्हा पुन्हा जावं लागतंय, तर हे कितपत योग्य आहे? शासन जर खरंच गंभीर होतं की तुम्हाला गिरणी कामगारांना घरं दिली जातील म्हणून, तर शासनाने आतापर्यंत भविष्य निर्वाह निधीमधल्या आयुक्तांना असा आदेश का दिला नाही? 58 ज्या मिल आहेत त्या सर्व मिलची यादी की या या मिल्स आहेत आणि या मिलचे जे काही रेकॉर्ड्स आहेत जुने ते सगळे तुम्ही काढून ठेवा, कामगार तुमच्याकडे येतील त्यांना तुम्ही तातडीने लवकरात लवकर त्यांना त्यांचे जे रेकॉर्ड्स आहेत ते तुम्ही साधारण तो कालावधी जो आहे तो नमूद करून द्या. हे असं म्हणणारा आदेश सुद्धा कुठे दिला गेलाय असं मला दिसलेलं नाहीये. परत परत कामगारांना तिथे जावं लागतंय, पाठपुरावा करावा लागतोय, तेवढ्यासाठी गावखेड्यांमधून लोक मुंबईमध्ये येत आहेत, तर हे काही चांगलं लक्षण आहे असं मला वाटत नाही. मिल बंद झाल्या त्याला साधारण 2003, 2004-5च्या दरम्यान, त्याच्यानंतर पहिली लॉटरी जी निघाली ती 2011 साली निघाली आणि आत्ता साधारणतः आज 20 एक वर्ष झाली, 18 ते 20 वर्ष झाली की पुन्हा एकदा नव्याने तुम्ही पात्रता पडताळणी सुरू केलेली आहे.
असं नाही का वाटत की आता पुलावरनं खूप पाणी निघून गेलेलं आहे? तेव्हा कामगारांकडे ५ निकष ठरवले गेले होते, त्यातले एखाद दुसरा निकष जरी त्यांनी पूर्ण केला तरी लॉटरी जी आहे 2011 साली त्यामध्ये कामगार पात्र ठरवले गेले. आता 13 निकष आहेत. मला एकच गोष्ट कळत नाहीये की आज इतक्या वर्षांमध्ये अनेक कामगारांचं गावाकडे स्थलांतर झालं, कारण मुंबईत त्यांना राहणं शक्य होत नव्हतं. अनेक कामगारांचे कागदपत्र जे आहेत ते महापूर असेल, नैसर्गिक इतर काही संकट असतील, भूस्खलन असेल, यामध्ये त्यांची घरच्या घरं जी आहे ती नेस्तनाबूत झालेली आहेत, त्यांचं सगळं अस्तित्व संपुष्टात आलेलं आहे. तर अशा कामगारांचं काय करायचं? म्हाडा आणि भविष्य निर्वाह निधीचं ऑफिस समोरासमोर आहे, त्याच विभागामध्ये कामगार आयुक्तालयांचं ऑफिस आहे. तर मला एकच गोष्ट अजूनही कळलेली नाहीये की एकाच छताखाली वन विंडो तिथे निर्माण करून एकाच छताखाली भविष्य निर्वाह निधीमधून काही माणसं, कामगार आयुक्तालयामधून काही माणसं, त्याच्यानंतर म्हाडा ऑफिसमधनं काही माणसं, NTC मधून काही माणसं, अशी एकाच छताखाली आणण्याची इच्छाशक्ती सरकारने का दाखवली नाही? अनेक गोष्टींसाठी मला कायम असं एक वाटत आलेलं आहे की नियम हे माणसांसाठी असतात, माणसं नियमांसाठी नसावी. तर मग आपल्याला खरंच कामगारांना न्याय द्यायचा होता. आधीची जी सरकार आहे त्यांनी कामगारांना त्यांच्या तोंडाला पानच पुसलेली आहे. आशा होती की हे जे सरकार आहे हे वेगळ्या पद्धतीने काम करत आहे. EknathShinde यांचा एक लौकिक आहे, ते सर्वांना घेऊन चालणारे आहेत, संवेदनशील आहेत. तर मग असे मुख्यमंत्री असताना सुद्धा आज कामगारांची जी परवड होती आहे ती भूषणावह आहे का? आज 5-5 6-6 ठिकाणी कामगारांना परत परत फेऱ्या माराव्या लागत आहेत. एका एका गोष्टीसाठी त्यांना म्हाडा ऑफिस, त्याच्यानंतर समाज मंदिर, त्याच्यानंतर भविष्य निर्वाह निधी, त्यानंतर कामगार आयुक्तालय, झालंच तर NTCचं ऑफिस, झालंच तर महापालिकेमधलं मॉनिटरिंग कमिटी, अशा वेगवेगळ्या ठिकाणी कामगार संघटना असतील त्यांचे ऑफिसेस, अशा वेगवेगळ्या ठिकाणी या कामगारांना फिरावं लागतं. तर हे सगळं जे आहे हे भूषणावह आहे का? आपल्या आईवडिलांच्या वयाचे लोक आज वणवण फिरत आहेत, त्यांच्या चपला झिजवत आहेत आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्काच्या घरासाठी. तर हे सरकारला दिसत नाहीये का? आतापर्यंत मला असं वाटत होतं की त्यांनी शासनाने जे जे काही आदेश पारित केलेले आहेत ते वृत्तपेपर, वृत्तवाहिन्या, त्याच्यानंतर वेगवेगळे समाज माध्यम असतील यामधून स्पष्टपणाने प्रकाशित व्हायला पाहिजे होती. तशी ती कोणत्याही पद्धतीने झाली नाही.
तर त्याला काय कारण आहे? आजही इतकी संभ्रमावस्था आहे की ज्यांचं अर्ज जे आहेत ते पात्र ठरलेले आहेत ते ठीक आहे, पण असेही लोक आहेत ज्यांनी आतापर्यंत एकदाही अर्ज केला नाही काही कारणाने, पण त्यांच्याकडे पुरावे आहेत. तर अशा लोकांना सुद्धा न्याय कधी मिळणार? त्यासाठी शासनाला असं वाटत नाहीये का की जे मला जाणवल्या काही त्रुटी आणि त्यातून मला सातत्याने असं वाटतंय की एकाच छताखाली जर आजही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जर इच्छाशक्ती दाखवली आणि ते त्याची कठोर अंमलबजावणी केली तर एकाच छताखाली या सगळ्या संस्था आणून ते काम जे आहे ते एकाच खिडकीमधनं या कामगारांना जर मिळवून दिलं तर अधिक सोपं नाही का होणार? आतापर्यंत जेमतेम 15 ते 16 हजार घरं कामगारांना गेल्या 40 वर्षामध्ये मिळालेली आहे. ही बाब चांगली आहे का? परप्रांतातून आलेल्या लाखो लोकांना आज 15 ते 20 वर्ष, 25 वर्ष झाल्यानंतर मोफत घरं मिळत आहेत. कामगार तुम्हाला तुम्ही आकारलेली रक्कम द्यायला तयार आहेत, पण त्यांना मात्र हक्काची घरं आजही मिळत नाहीये. एक खूप छोटी व्यक्ती आहे, पण मला या गोष्टी खूप प्रकर्षाने जाणवत राहिल्या. अनेक कामगार आजूबाजूला कामगार वस्ती आहे, अनेक कामगारांशी बोलणं होतं आणि पुन्हा पुन्हा जे चित्र समोर येतंय त्यातून जे काही माझं निरीक्षण आहे किंवा जे मी काही तिथल्या तज्ज्ञांशी बोलले त्याच्यानंतर ज्या गोष्टी मला जाणवल्या त्या मी इथे मांडण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केलेला आहे. कामगार संघटना सरसकट चुकीच्या आहेत किंवा सरकारला नावं ठेवायचे किंवा अजून इतर संघटनांना नावं ठेवायची माझी इच्छा नाही. तुम्ही सगळेच जण काम करत आहात, म्हाडा असेल, सरकार असेल, इतर आस्थापना असतील, हे सगळेजण काम करत आहेत, पण तरी सुद्धा हे काम करताना कुठेतरी तो समन्वय जो आहे तो कमी पडतोय हे मात्र नक्की. तर हा समन्वय आपण आपल्या माणसांसाठी जर एकत्र आलो आणि साधला तर त्यातून त्या एका कामगाराचं नाही तर त्याचं कुटुंब, म्हणजे आज जर 1.5 लाख कामगार असतील, 1.5 ते 1.75 लाख कामगार असतील असं आपण पकडलं तर त्यांचं कुटुंब जर आपण धरलं तर साधारण 10 ते 15 लाख लोकांचं हे कुटुंब आहे. या कुटुंबाला न्याय मिळणार आहे आणि हा न्याय जर त्यांना मिळाला तर तुमच्या सरकारला शिंदे साहेब नक्की दुवाच मिळणार आहे, आशीर्वादच मिळणार आहेत. मला असं वाटतं की आज आपल्याकडे राम मंदिरची निर्मिती झालेली आहे, त्याला अनुसरून रामराज्य या देशामध्ये यावं अशी आमची सामान्य नागरिकांची किंवा या कामगारांची सुद्धा इच्छा आहे. आणि ते जर यायचं असेल तर प्रत्येकाला योग्य तो न्याय या राज्यामध्ये मिळायला हवा. आतापर्यंत जी सरकार होती त्यांनी ज्या चुका केल्या त्याच चुका जर आता शिंदे आणि फडणवीस, अजित पवार यांचं जर सरकार करणार असेल तर मग आधीच्या सरकारांमध्ये आणि आपण वेगळे आहोत असं म्हणत आपण तिघजण ज्या पद्धतीने एकत्र आलात तर आपल्यामध्ये काय फरक होणार आहे?
राज्याचे मुख्यमंत्री हे या संपूर्ण राज्याचे पालक असतात. मला आज असं वाटतं की हे जे सगळे वयस्कर कामगार जे आहेत, गिरणी कामगार जे आहेत, डोळ्यात पाणी येतं जेव्हा बघते तेव्हा. 70-80 वर्षाचे लोक रांगेमध्ये उभे आहेत, कागदपत्र घेऊन तुटलेली त्यांची जी काय मोडकी तोडकी कागदपत्र असतात, अगदी पिवळट पडलेली, ती घेऊन उभी असतात. तर ह्या वयस्कर मुलांचे पालक शिंदे साहेब आपण आहात आणि आशा आहे की या आपल्याला आपल्या आई वडील उन्हातान्हातनं फिरलेले आवडणार नाहीत, तर या सर्व वयस्कर गिरणी कामगारांचे एक जबाबदार पालक आपण आहात, तर या कामगारांना आपण न्याय द्याल अशी आशा आहे. त्यांची ही वणवण आणि त्यांची ही जी परवड आहे, किमान आपल्या सरकारमध्ये तरी या त्यांच्या सगळ्या परवडीचं निवारण होईल अशी आशा आहे. शिंदे साहेब, आपली एक संवेदनशील नेता म्हणून ओळख आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उत्तम प्रशासनावरती पकड असलेला नेता म्हणून ओळख आहे. तर या सर्व कामगारांतर्फे आपल्या दोघांनाही माझी कळकळीची विनंती आहे की कृपया या कामगारांना न्याय द्या. एकाच छताखाली वन विंडो सिस्टीम तयार करून सर्व कागदपत्र जे आहेत ते त्यांना या एकाच ठिकाणी मिळतील, यासाठी जर काही व्यवस्था निर्माण करता आली तर त्या दृष्टीने कृपया आपण पावलं उचललीत तर बरं होईल. त्यांची परवड त्या अनुषंगाने थांबेल आणि एकाच ठिकाणी इतर जे कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा एक योग्य समन्वय साधला जाईल. 14 फेब्रुवारी ही अंतिम तारीख आपण निश्चित केलेली आहे सरकारने, पण तरी सुद्धा माझी आपल्याला विनंती आहे या सर्व कामगारांच्या तर्फे की जर ही मुदत आणखीन काही दिवस वाढवता आली तर कृपया आपण वाढवावी. एकही कामगार या हक्कांपासून वंचित राहणार नाही याची सुद्धा दक्षता आपण सर्वांनी घ्यायला हवी असं मनापासून वाटतं. आज मुंबई जी आहे ती जी आडवी मुंबई होती, झोपडपट्टी असतील, चाळी असतील, या सर्वांचा खूप झपाट्याने पुनर्विकास होत आहे. मुंबई उंच आणि गगनचुंबी होत आहे. या प्रत्येक ठिकाणी मोकळी जागा निर्माण होत आहे. या प्रत्येक ठिकाणी जर सरकारने इच्छाशक्ती दाखवली तर आजही काही एक 100 म्हणा, 50 म्हणा, असं हळूहळू करून का होईना पण मुंबईमध्येच या सर्व कामगारांना घरं मिळतील. किमान आज हे कामगार कोण पनवेल, अंबरनाथ, कल्याण अशा वसई असेल अशा सगळ्या ठिकाणी लांब लांब फेकले जाणार नाही आणि हक्काची घरं त्यांना मिळतील अशी आशा आहे. व्हिडिओचा विषय जर आपल्याला आवडला तर मंडळी जरूर शेअर करा. आशा आहे की हा व्हिडिओ राज्याचे मुख्यमंत्री EknathShinde यांच्यापर्यंत पण पोहोचेल. त्यांनी काही ज्या गोष्टी मी इथे समोर मांडलेल्या आहेत त्याची दखल घ्यावी ही विनंती मी त्यांना करते आणि त्यातून जर काही समन्वय साधता आला या सर्व संस्थांमध्ये तर फार बरं होईल कामगारांच्या दृष्टीने असंही वाटतं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या आधीचे गिरणी कामगारांच्या संदर्भातले काही व्हिडिओ मी बनवलेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा जे कामगार आज अजूनही शिल्लक आहेत आणि ज्यांची पात्रता पडताळणी पूर्ण झालेली नाही तर त्यांनी काय करावं, त्यांना जर काही अडचणी आल्या तर त्या संदर्भातले सुद्धा काही व्हिडिओ मी तयार केलेले आहेत. त्यांची लिंक जी आहे ती इथे या व्हिडिओमध्ये मी देते आहे. त्या व्हिडिओजमध्ये जरूर आपण जाऊन पहा. तिथून काही आपल्याला मार्ग मिळाला तर निश्चित त्या अनुषंगाने तुम्ही पुढे जाऊन तुमची पात्रता पडताळणी जी आहे ती पूर्ण करा. आणि <clears throat> आपलं फेसबुकवरती सुद्धा पेज आहे नागरिक हक्क आणि कर्तव्य, तर तिथे सुद्धा तुमचे ज्या काही अडचणी आहेत किंवा तुमचे जे काही अनुभव आहेत ते तिथे तुम्ही आवर्जून लिहा. या इथे कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुमचे जे काही अनुभव आहेत आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर त्या लिहा, कारण हे जे सगळे मुद्दे आहेत ते त्या त्या संघटनांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी करते आहे. त्यातून काही जणांना जर मार्ग मिळाला तर मला आनंदच होईल. पुन्हा एकदा सर्वांचे आभार की ज्यांनी ज्यांनी संवाद साधला या विषयासंदर्भात आणि तुम्हाला सर्वांना सुद्धा पात्रता पडताळणीसाठी मनपूर्वक शुभेच्छा की तुम्ही सर्वांनी लवकरात लवकर आपले जे काही पेंडिंग अर्ज असतील ते पुन्हा एकदा तिथे जाऊन पाठपुरावा करा आणि जर काही अडचणी आल्या तर इथे कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिहा. मी त्या त्या संघटनांपर्यंत तुमच्या ज्या कमेंट्स आहेत ते पोहोचवायचं काम करणार आहे. पुन्हा एकदा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.